या कार्यक्रमाला उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष माननीय नितीनजी दिनकर, माननीय दीपक अण्णा पठारे, माननीय बाबासाहेबजी चिडे, माननीय नानासाहेबजी शिंदे, माननीय शरदरावजी नवले, माननीय गिरधरजी आसने, माननीय गणेशजी मुदगुले, माननीय नितीनजी भागडे, माननीय भाऊसाहेबजी बांद्रे, माननीय अनिलजी बनगडे, माननीय महेंद्रजी पठारे, माननीय दिलीपजी त्रिभुवन, माननीय भैरवनाथजी कांगुने, माननीय श्री शंकररावजी मुठे, उपस्थित असलेले सर्व हरेगाव गावातील आमचे सन्माननीय ग्रामपंचायत आणि सोसायटीचे पदाधिकारी, आलेल्या आमच्या माता भगिनी, सर्व ग्रामस्थ, आलेले सर्व आमचे सन्माननीय पत्रकार आणि मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून श्रीरामपूर तालुक्यात प्रत्येक प्रश्नावर संघर्ष करावा लागायचा. मला जेवढं आठवतं, मागच्या पंचवीस वर्षामध्ये कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी आंदोलनाची भूमिका सर्वसामान्य लोकांना घ्यावा लागायची. हक्काचं घर पाहिजे तरी आंदोलन, डोल पाहिजे तरी आंदोलन, उसाला भाव पाहिजे तरी आंदोलन, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहिजे तरी आंदोलन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पाहिजे तरी आंदोलन, घरकुलाच्या यादीमध्ये नाव आणायचंय तरी आंदोलन. आणि मग या सगळ्या मागच्या पंचवीस वर्षाच्या आंदोलनाच्या भूमिकेनंतर मला असं कुठेतरी वाटलं की आता आपण इथं असलेल्या ठराविक लोकप्रतिनिधींना अनेक वर्ष संधी दिली, अनेक वर्ष आपण ही संधी दिली की त्यांनी कधीतरी जनतेचे प्रश्न सोडवतील. जे लोक आज श्रीरामपूर शहरामध्ये, श्रीरामपूर तालुक्यामध्ये विविध पदावर ज्यांनी काम केलं, ज्याच्या कुटुंबामध्ये या तालुक्याने वेगळ्या वेगळ्या सत्ता दिल्या, आज जेव्हा त्यांच्याकडून कुठलाही प्रश्न एवढ्या पंचवीस वर्षामध्ये सुटला नाही, म्हणून सुजय विखेची श्रीरामपूर तालुक्यामध्ये एंट्री झाली. असं नाही की मला काही काम नाहीये, मला इथे येऊन खुर्चीवर बसायचंय असंही नाही, मला इथे येऊन काही वेगळं मिळवायचंय असंही नाही, मी बेरोजगार आहे, माझ्याकडे करायला काहीच काम नाही, माझं शिक्षण नाही म्हणून मी इथं मोकळं फिरतोय असंही काही नाही. पण आता एक निर्णय घेऊन मी श्रीरामपूर तालुक्यामध्ये पुढे सरकलेलो आहे की श्रीरामपूर नगरपालिका असेल, श्रीरामपूर ग्रामीण भाग असेल, पुढच्या चार वर्षामध्ये इथला एकही प्रश्न सुजय विखे मोकळा सोडणार नाही, हा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देतो. याची सुरुवात आपण श्रीरामपूर तालुक्याच्या खंडकरांच्या लढ्यापासून केली. गेले तीस वर्षापासून श्रीरामपूर तालुक्यातले खंडकरी शेतकरी त्यांच्या जमिनीसाठी लढत होते. अनेक आंदोलनं झाले, पण त्याचा प्रश्न सोडवणुकीसाठी पुढाकार घेतला तो तत्कालीन महसूल मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आणि राज्याचं महायुती सरकार जे आपण न्यायालयामध्ये एक सकारात्मक बाजू मांडून आज माननीय राज्यपाल महोदयांकडे मला विश्वास आहे की पुढच्या सहा महिन्यामध्ये, पुढच्या एक वर्षामध्ये खंडकऱ्यांसाठी अतिशय योग्य तो निर्णय शेतकऱ्यांच्या बाजूने महायुती सरकार घेतल्याशिवाय राहणार नाही. आकारी पडे खंडकऱ्यांचा विषय झाला, आकारी पडी जमिनीचा विषय होता, तोच मी मगाशी मांडलो, माझ्या शब्दामध्ये थोडंसं चूक झाली, पण आकारी पडीचा विषय होता. खंडकऱ्यांचा वर्ग दोन तर वर्ग एकची जमीन असेल. आज श्रीरामपूर तालुक्यामध्ये जवळपास ही हरेगाव पंधरावी ग्रामपंचायत असेल जिथं आपण कोट्यवधीची जमीन, आज ज्या कार्यक्रमामध्ये आपण या जमिनीवर बसलेलो आहोत, आज आपण ज्या जमिनीमध्ये या कार्यक्रमाला पूर्ण करत आहोत, ही जमीन दहा कोटी रुपयाची ग्रामपंचायतला नागरिकाला एक रुपये खर्च न करता आज तुमच्या नावावर सात बाऱ्याला आपण अर्धा गुंठा घरकुलसाठी देणार आहोत. याच्यामध्ये कोणाला पैसे द्यायची गरज पडली नाही. तुमच्यापैकी बसणाऱ्या एकाही माणसाने माझ्याकडे अर्ज केला, एकाही माणसाने माझ्याकडे पैसे दिले. आपल्याला सरपंचांनी प्रस्ताव पाठवला, ग्रामपंचायतीने मागणी केली आणि एक निर्णय घेऊन आपण चाललेलो आहोत. मी सकाळी इथं येताना पूर्वी शिर्डी येथे दोनशे कोटी रुपयाची जमीन, तुमची तरी दहा कोटीची, मी सकाळी शिर्डी येथे दोनशे कोटी रुपयाची जमीन तीनशे लोकांना मोफत वाटून मग तुमच्या कार्यक्रमाला आलेलो आहे. कारण की आता राजकारण भरपूर झालं. तुमच्या तालुक्यामध्ये राजकारण फक्त मोबाईलवर चालतं. हा याचा फोटो दाखवतोय, तो त्याचा फोटो दाखवतोय. रात्री सात वाजल्यानंतर निम्मे लोक जागे होतात, ते मोबाईलवर बसतात, ते काहीतरी टाकतात, याच्याबद्दल खाली बोला, त्याच्याबद्दल खाली बोला. विकासाच्या मुद्द्यावर कोणी बोलायलाच तयार नाही. आणि मी आव्हान करतो येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये, येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये, येणाऱ्या पंचायत समिती निवडणुकीमध्ये श्रीरामपूर तालुक्यामध्ये पंचवीस वर्ष सत्ता भोगणाऱ्या लोकांना जनतेला हे उत्तर देणं बंधनकारक राहील की तुम्ही श्रीरामपूरसाठी केलंय काय. आणि हे बंधन करणं मी आहे की तुम्ही माझ्या भाषणानंतर मी तुम्हाला शब्द देतो की आज नागरिक मतदान मागायला आणणाऱ्या माणसाला विचारणार आहे की तुम्ही पहिलं सांगा तुम्ही आमच्यासाठी काय केलं आणि मग आम्ही तुम्हाला मतदान देऊ. हे श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेने विचारायला सुरू केलं पाहिजे. नाहीतर आपण आलो सभेला, गाडीत बसलो, चाललो, टाळ्या वाजल्या, भजे खाल्ले का चालले घरी.
आणि यामुळे खरं श्रीरामपूरचा विकास थांबला. विकासाचा मुद्दा करायचा नाही, फक्त आणि फक्त राजकारण. गोरगरिबांचे प्रश्न सुटायला तयार नाहीत. आणि म्हणून आपण संकल्प केलेला आहे की येत्या पुढच्या दोन वर्षामध्ये श्रीरामपूर प्रत्येक गावामध्ये जिथं जिथं सरपंच आपल्याला जागा मागणी करेल, ज्या ज्या ठिकाणी शेती महामंडळाच्या जागा असतील अशा प्रत्येक जागेमध्ये गोरगरीब माणसाला जिथं ज्याला स्वतःची हक्काची जागा नाही त्याला जागा पण दिली जाईल आणि महायुती सरकारच्या वतीने त्याच्या घर बांधण्यासाठी दीड लाख पावणे दोन लाख रुपयाचा निधी तुमच्या खात्यावर वर्ग आम्ही करणार, हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला या ठिकाणी देतो. हे आपलं काम आहे. नुसतं एवढंच नाही, आज जसं सरपंचांनी रोजगाराचा प्रश्न मांडला, काय परिस्थिती आहे श्रीरामपूर एमआयडीसी? एमआयडीसी होऊन माझ्या मते तीस वर्ष झाले असतील का जास्त झाले, तीस वर्ष झाले, पण एकही उद्योजक यायला तयार नाही. इथं उद्योजकाला यायला भीती वाटते की इथं आम्हाला संरक्षण काय. जर तालुक्याचा विकास व्हायचा असेल, जर तुमच्या मुलांना नोकऱ्या पाहिजे असतील, जर इथं तुमची अपेक्षा आहे की उद्योजक आले पाहिजे, तर तुम्हाला विखे पाटील परिवाराच्या नावाशिवाय सुरक्षित वातावरण या तालुक्यामध्ये दुसरं कोणीही देऊ शकणार नाही. हे सगळे लोक थकले, आले भाषण केले, तेच भाषण करतात, तेच खालच्या पातळीवर टीका करतात. माणसं सोडा, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना चाळीस वर्ष यांना उभं करता आलं नाही. सगळे आंदोलन करत होते. मी एक वर्षापूर्वी एका चहाच्या टपरीवर असंच थांबलो, तिथे काही लोक उपोषण करत होते. म्हटलं उपोषण कसलं आहे? ते म्हणले महाराजाचा पुतळा व्हावा म्हणून उपोषण आहे. म्हणजे किती कालावधीपासून आहे? म्हणे चाळीस वर्षापासून. सहा महिन्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सुजय विखेने उभा केला, त्याचं उद्घाटन केलं. त्यानंतर थोडं पुढे गेलो, तिथे एक अजून बोर्ड लावून आमचे चार पाच भीम सैनिक बसले. म्हटलं हे कशाला बसलेत? ते म्हटले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी बसले. याला किती वर्ष झाले? हे पण तीस वर्षापासून मागणी करतायत. सहा महिने लावले, जमीन पूर्ण टायटल क्लिअर केली, परवा दीड कोटी रुपये दिले. सहा महिन्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भव्य स्मारक आपण श्रीरामपूर शहरामध्ये उभं करतो. म्हणजे मला आश्चर्य वाटतं, जी गोष्ट मला सहा महिन्यामध्ये जमली त्या गोष्टीसाठी चाळीस वर्ष लोक भांडवल करतायत.
ज्या लोकांना चाळीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जागा देता आली नाही ते गरिबांसाठी घरकुलला जागा कधी आणणार हा प्रश्न तुम्ही त्या लोकांना विचारला पाहिजे. ज्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी जागा देता आली नाही ते लोक सर्वसामान्य गोरगरीब आमच्या दलित बांधवांना जागा कशी देणार हा प्रश्न तुम्हाला त्यांना विचारला पाहिजे. हे राजकारण नाही. विखे पाटील परिवार या जिल्ह्यामध्ये गेले तीस वर्ष चाळीस वर्षापासून या जिल्ह्याची आणि तालुक्याच्या जनतेची सेवा करतो. आमची भूमिका अतिशय स्पष्ट आहे. आमची भूमिका आहे सर्वसामान्य माणसाला न्याय मिळायची. आमची भूमिका आहे श्रीरामपूर तालुक्याचा विकास करायची. आमची भूमिका आहे की इथला बेरोजगार तरुण रोजगाराकडे वाटचाल करायची. ही मी शिर्डीत करून दाखवली. शिर्डीमध्ये आपण एम I D C उभी केली, तिथं काम सुरू झालं आणि खरंच आपल्याला रोजगार पाहिजे असेल तर सरपंच महोदय, हरेगावमध्ये शेती महामंडळाची या घरकुल विरहित हजार एकर जागा शिल्लक आहे. शेती महामंडळाची या घरकुलला दिलेल्या जागा विरहित हजार एकर जागा शिल्लक आहे. मी तुम्हाला खात्री देतो की श्रीरामपूर तालुका माझ्या पाठीमागे उभं करा, सहा महिन्यामध्ये तुम्हाला इथं एम I D C आणून देतो, नाही तर नाव सुजय विखे सांगणार नाही. आपला विकास हा आपल्या हातात आहे. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की आपण कोणाच्या पाठीमागे उभं राहायचं. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की आपण किती वर्ष खोट्या आश्वासनाच्या आधारावर मतदान टाकणार. आपल्याला हा निर्णय घ्यायचा आहे की आपण किती दिवस जाती आणि धर्माच्या नावावर एकामेकाला आरोप करत राहणार. ज्याला घर पाहिजे त्याला काय फरक पडतो की तो कोणत्या धर्माचा आहे, ज्याला घर पाहिजे त्याला काय फरक पडतो की तो कुठल्या जातीचा आहे. या तालुक्यामध्ये जोपर्यंत माणूस हा माणुसकी म्हणून मनुष्याकडे पाहणार नाही तोपर्यंत या तालुक्याची परिस्थिती बदलू शकणार नाही. आणि म्हणून माझी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे की विकासाच्या पाठीमागे उभे राहा. जो माणूस तुमच्यासाठी करतो, जो माणूस तुमच्या भविष्यासाठी करतो, जो माणूस तुमच्या मुलांच्या भविष्यासाठी लढायला तयार आहे, जो माणूस आज तुमच्या घरासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी इथपर्यंत आलाय, त्या माणसाच्या शब्दावर विश्वास ठेवून एकदा तालुक्याने एक संघ उभं राहून महायुतीच्या पाठीमागे उभे राहा. पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने मी या श्रीरामपूर तालुक्याच्या प्रत्येक जनतेला आश्वासित करतो की जे घाण राजकारण मागचे पंचवीस तीस वर्ष या तालुक्याने पाहिलं, ज्यामध्ये विकास नव्हता, ज्यामध्ये फक्त आरोप प्रत्यारोप होते, ज्यामध्ये फक्त चिखलफेक होती, हे सगळं हद्दपार करून आपण श्रीरामपूरला एका नव्या उद्याकडे घेऊन जाऊ, एका नव्या प्रकाशाकडे घेऊन जाऊ आणि श्रीरामपूरचा प्रत्येक तरुण याच तालुक्यामध्ये, याच हरेगाव भूमीमध्ये आपलं उज्ज्वल भविष्य पाहणार हा शब्द मी तुम्हाला सर्वांना स्मरून देतो. आपण सर्वजण एक संघ राहून आज मिळालेली ही जमीन आणि या जमिनीचा विकास, हे नुसते प्लॉट नाहीयेत. आज तुम्हाला प्रत्येकाला अर्धा गुंठा जमीन आपण प्लॉटिंग करतो, रस्ते कुठून आणणार, गटार कुठून करणार, पिण्याची पाईपलाईन कुठून करणार? डीपी कोण देणार? लाईट कोण लावणार? आहे ग्रामपंचायतमध्ये ताकद? आहे कुठल्याही माणसामध्ये ताकद? आहे तुमच्या निवडून दिलेल्या लोकप्रतिनिधीमध्ये ताकद? मी तुम्हाला खात्री देतो की तुम्ही इथं व्यवस्थित जागा वाटप करा. तीन मागच्या पुढच्या तीन महिन्यामध्ये, सहा महिन्यामध्ये ह्या सगळ्या भागात नवीन प्रस्ताव तयार करून ही दलित वस्ती घोषित करून पन्नास लाख रुपये मी तुमच्या या ठिकाणी इथल्या भागाच्या विकासासाठी देतो. आणि मी भंपगिरी करणारा माणूस नाही. मला हे सत्कार वत्कार पण चालत, तुम्ही घेतला का? मला वेळच नाही. मला हे सत्कार, याचं प्रास्ताविक, त्याचं आश्वासन. काही लोक म्हटले की असा कसा कार्यक्रम जिथं कोणाचं प्रस्ताविक नाही, जिथं कोणाचं सूचक नाही, कोणाचं अनुमोदक नाही. अरे बाबा, हे सगळे बोलणारेच होते म्हणून तर काही झालं नाही. मी न बोलता सगळं करून दाखवलं. का म्हणून मतलब यांचं अख्खं आयुष्य याच्यामध्ये गेलं की हा अध्यक्ष, तू सूचक आहे, तू अनुमोदक आहे, तुझे तीन टक्के, तुझा एक टक्का, तुझा अर्धा टक्का, गटारीच्या पैशामध्ये टक्केवारी, गटारीच्या पैशामध्ये टक्केवारी, संडास बांधायची त्याच्यामध्ये टक्केवारी, अंगणवाडी बांधायची त्याच्यामध्ये टक्केवारी, जिल्हा परिषद शाळा खोल्या बांधायच्या त्याच्यामध्ये टक्केवारी. गरिबांच्या मूलभूत सुविधामधून उत्पन्न निर्माण करणाऱ्या लोकांना परमेश्वर कधीही माफ करणार नाही. मला टक्केवारीची गरज नाही, मी फक्त विकास करायला आलोय आणि मी तुम्हाला उज्ज्वल भविष्य दिल्याशिवाय थांबणार नाही. एवढंच मी या ठिकाणी हरेगावच्या जनतेला सांगतो, श्रीरामपूर तालुक्याच्या जनतेला सांगतो. कोणाला काय माझ्याबद्दल बोलायचं बोलू द्या, ते अजून मला ओळखत नाही. माझी खरं ओळख विचारायची असेल तर ज्यांच्याकडे काल तुम्ही जाऊन आले त्यांना एकदा बंद खोलीत विचारलं की मी काय चीज आहे. केलंय की आम्ही भाऊ श्रीरामपूरचा स्वाभिमान आहोत. ज्यांनी स्वतःचा स्वाभिमान संगमनेरकडे गहाण ठेवलाय ते स्वाभिमानाची घोषणा करताय. अरे आपला स्वाभिमान हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे. आपण त्यांनाच न्याय देऊ शकलो नाही तर तुमच्या स्वाभिमानाला कोण विचारतोय हो? महाराज आमचा स्वाभिमान आहे, महाराज आमचा अभिमान आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचा स्वाभिमान आहे. आम्ही स्वतःला कधी स्वाभिमानी समजत नाही. आम्ही या महापुरुषांच्या शिकवणीवर जिवंत राहणारे लोक आहोत आणि या महापुरुषांनी शिकवलेल्या प्रत्येक गोष्टीचा अंमल सर्वसामान्य जनतेच्या कल्याणासाठी केलं तर आपला तालुका पुढे विकसित होईल. आणि म्हणून माझी आवर्जून सगळ्यांना नम्रपणे विनंती आहे की आपण सगळेजण मिळून विकास करू.
मिळून आपला तालुका विकासाकडे नेऊ आणि आपण सगळे एक संघ राहून, कोणी असू कुठली, पण आरोप प्रत्यारोपापेक्षा आपण आपल्या भागाचा विकास करण्यामध्ये जेव्हा एकजूट होऊन लढू तेव्हा आपल्याला कोणीही वेगळं करू शकणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो. बाकी हे सगळे मुद्दे, कारण, वेगळे वेगळे कारण, हे सगळे कारण शोधायची गरज त्याला पडते ज्याच्याकडे काम करायची धमक नाही. एक असा दिवस माझा जात नाही ज्यामध्ये मी घरकुल वाटले नाही, एक असा दिवस जात नाही ज्याच्यामध्ये मी कामगारांच्या किट वाटल्या नाहीत, एक असा दिवस जात नाही ज्याच्यामध्ये बचत गटाच्या महिलांना साहित्य वाटलं नाही. रोज सकाळ ते संध्याकाळ हेच काम आहे. का? कारण की या तालुक्याने, या जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकांनी आमच्या परिवाराला पन्नास वर्ष आधार दिला आणि त्या नावाला शोभेल असंच काम आमचा परिवार आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब केल्याशिवाय राहणार नाही. आज ज्या ज्या सगळ्या आमच्या लाभार्थ्यांना, जवळपास सहाशे एक लाभार्थी आहेत आणि सगळ्यांनाही प्रधानमंत्री आवास योजना मंजूर आहे, तर आज आपल्याला सगळ्यांना आपल्या आयुष्याच्या नव्या वाटचालीसाठी मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने आणि महायुती सरकारच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. या मिळालेल्या शेती महामंडळाच्या जमिनीच्या माध्यमातून, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना या जमिनीमध्ये आपल्या मुलांचं आयुष्य सापडेल, तुमच्या मुलांच्या पुढच्या पिढीचं आयुष्य सापडेल. आणि या सगळ्या बदल्यामध्ये मला तुमच्याकडून काहीच नको. जेव्हा कधी तुम्हाला जमीन मिळेल, जेव्हा कधी तुमच्या जमिनीवर बाकीच्या विकासात्मक कामं होतील, जेव्हा तुम्हाला वाटेल की आता माझ्या मनासारखी गोष्ट झालेली आहे, फक्त डोळे बंद करून ज्या परमेश्वराला तुम्ही मानतात त्याच्यासाठी माझ्या त्याच्याकडे माझ्यासाठी फक्त एका सेकंदासाठी प्रार्थना करा, माझ्यासाठी आशीर्वाद मागा, बाकी मी सगळं पाहायला समर्थ आहोत. मला बाकी काही गरज नाही, मला काय पैशाची गरज पडत नाही, मला कसलीच नाही. कारण की मी हा विश्वास ठेवतो की गरिबांच्या प्रार्थनेमध्ये जी ताकद आहे ती दुसऱ्या कुठल्याच गोष्टीमध्ये नाही. कारण की जर गरिबांच्या प्रार्थनेमध्ये ताकद नसती तर लोकसभेमध्ये पडलेला सुजय विखे तीन महिन्यानंतर परत आपल्या पायावर उभं राहून ज्यांनी ज्यांनी त्याला पाडलं त्या सगळ्यांना पाडून परत तुमच्या समोर भाषण करायला जर उभा असेल तर यामध्ये फक्त आणि फक्त माझे केलेले कष्ट, माझ्या मनामध्ये नसलेलं पाप आणि गोरगरीबा जनतेमध्ये माझ्या केलेला थोडंफार योगदान जे मला महायुती सरकारने दिलं, जे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिलं, ते मी एक माध्यम म्हणून त्या योजना, तो लाभ प्रत्येक गरिबापर्यंत पोहोचू शकलो आणि त्या गरिबांनी कुठंतरी अंतर्मनातून मला आशीर्वाद दिला आणि त्यामुळे मी आज तुमच्या पुढे अतिशय आनंदाने आणि समृद्ध जीवन जगत आहे. आणि त्यामुळे मी आपल्याला तेवढीच विनंती करेल की या मोबदल्यामध्ये, या जमिनीच्या मोबदल्यामध्ये, या साहित्याच्या मोबदल्यामध्ये मला कडून तुमच्याकडून फक्त आणि फक्त तुमचे आशीर्वाद अपेक्षित आहे आणि ते तुम्ही द्याल हा विश्वास मी या ठिकाणी ठेवतो. आज पहिल्यांदा असं झालं की श्रीरामपूर तालुक्यामध्ये कार्यक्रम चाळीस मिनिटात संपला, एक तासात संपेल कदाचित. मला यायला थोडा उशीर झाला आणि असंच पाहिजे, एक तासात कार्यक्रम संपला पाहिजे. सत्कार, हार, फुलं, गुच्छे याचा काही उपयोग नाही हो. लोकांच्या वेळेला किंमत पाहिजे. आले एक प्रास्ताविक, गावातला एक माणूस बोलेल, ज्याला बोलवलंय भाषणाला तो बोलले, सगळे आपल्या घरी. दोन दोन तीन तीन तास लोक दहाव्याला बोलतात. ब्राह्मण थकतो, कावळा थकतो, सगळे थकतात, पण थांबायलाच तयार नाही. जो कालपर्यंत भांडत होता तो त्याच्याबद्दल चांगलं बोलतो अचानक. काय बा, मला तर धंदाच कळत नाही बा काही राजकारणाचे. आपण हे ढोंगीबाजी काम करत नाही. आपलं जे आहे ते रोखठोक आहे. मी आलो, उठलो, भाषण केलं, कार्यक्रम संपला, पत्र देतो, तुम्ही तुमच्या घरी, मी माझ्या घरी. म्हणजे श्रीरामपूरला अजून दोन तीन मिटिंग आहेत मला पण. आणि हे टायमर लावलं पाहिजे, हे बंद केलं पाहिजे खरंच. तुम्ही दहाव्याला भाषणं बंद केले पाहिजे, अंत्यविधीला भाषणं बंद केले पाहिजे. एवढं ऊन गडीच थांबायला तयार नाही. अरे लोकांच्या वेदना तर समजा. ते लोक बिचारे आपल्या आजी पदर घेऊन राहिली, पर घामाघूम झाली, एकाची साखर कमी झाली, पण हा काय थांबायला तयार नाही. काय मोठे मोठे अर्धा तास झाला त्याला इतकं दुःख झालंय, अर्धा तास दहाव्याला कोणी बोलतंय. हे तुमच्या तालुक्यात झालंय. मी म्हटलं याला दुःख झालं किती आहे बाबा, मला आवरा जरा. म्हणजे जो गेलाय त्याच्या मुलाला दुःख नाही किंवा त्याच्या मुलाला एवढ्या वेदना नाहीत, पण हा गडी तो त्याच्या विरोधात लढला, जो दहा दिवसापूर्वी त्याला इतक्या शिव्या देत होता, त्याला इतकं दुःख झालं, तो अर्धा अर्धा तास खोटं बोलतोय. काय बोलायचं? राजकारण बदलत चाललंय, हे बदलत राहणार. ज्याला ट्रोल करायचे करू द्या, मला फरक पडत नाही. मी लोकांचा विकास करण्यासाठी आलोय आणि तो मी करून दाखवणार. आणि तुम्हाला सांगतो की पिक्चर पण बदलणार, तिकडं बदललाय, आता इकडं सरकलोय, सगळं बदलणार, काळजी करू नका. तर आपण सर्वजण आलात, सगळ्यांचे मनापासून आभार. असंच प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीशी राहू द्या, आमच्या सरपंच आणि आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी राहू द्या. आम्ही सगळेजण आपल्या सेवेसाठी तत्पर राहू, एवढंच बोलतो. आल्याबद्दल, थोडं उशीर आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.